मानव या पृथ्वीवर जो जन्मला तो प्रथम मानव आपलं अन्न तयार करण्यासाठी प्रथम कुस्तीच खेळावी लागली होती. अशी ही कुस्तीची परंपरा आहे. हो.
रणजित वाघमोडे संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. गोल्डन.
गोल्डन सिंहाची आठवण झाली. रणजित वाघमोडे तानाजी ढवळे वस्तादचा पट्टा चांदीच्या गदेचा मानकरी झालेला आहे. उकडेवाडी केसरीचा मानकरी रणजित वाघमोडे पैलवान झालेला आहे. रणजित वाघमोडे चांदीच्या गदेचा मानकरी झालेला आहे. धन्यवाद. इकडे कुस्ती समोरासमोर सुरू आहे. हरुण शेख वस्ताद जामगावकर न्यायदेवतेच्या भूमिकेत आहे, तर आक्रमक होत उदयसिंह खांडेकर. पंजाबराव गाडगे आणि हरुण शेख असे दोन पंचायतच्या कुस्तीसाठी. पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. दोघांनाही चांगले गुरु लाभलेले आहेत, नाहीतर काय का.
संपलेल्या कुस्तीमध्ये दत्ता बोडरे
सर्व वस्ताद मंडळींचा, गावकऱ्यांचा, सर्वांचा.